मुंबई गोवा महामार्गावर विचित्र अपघातात ट्रेलर चालक मृत्युमुखी. मुंबई गोदीवरून लोखंडाची कॉईल घेऊन माणगाव पास्को कंपनीकडे जात असताना हा अपघात घडला आहे. कोलेटीवाडी नजीक एच पी पेट्रोल पंपासमोर हा अपघात घडला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर तिहेरी अपघातात समोरील गॅस टँकरने अचानक ब्रेक मारल्याने त्याच्या मागील ट्रक गाडीने सुद्धा ब्रेक मारला. ट्रकच्या मागे भरधाव असलेला ट्रेलर त्यानेही जोरदार ब्रेक मारल्यामुळे ट्रेलरवरील कॉईल सेफ्टी लॉक तोडून केबिनवर येऊन आदळल्याने ट्रेलर चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. टी व्ही सेवन मराठीसाठी दीपक सोनावणे, नागोठणे, रायगड.
गाडी कारवालीची पप्पी गेला तर गाडीची जवळ. काय?